नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Bharatiya Janata party पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा या मंडळांचा रक्षाबंधन कार्यक्रम माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने कडेवडगाव, शिंदाड, वरसाडा तांडा, पिंपळगाव तांडा, पिंपळगाव हरेश्वर, अटलगव्हाण, सातगाव, पिंपरी, शिंदाड, कोल्हे, डांभुर्णी अशा जवळपास सगळ्याच गावांमध्ये उत्साहात पार पडला आहे. या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना लाडक्या बहिणींनी पोस्टरद्वारे हजारोंच्या संख्येने राख्या पाठवण्यात आल्या आहेत. याप्रसंगी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष मधुकर काटे, मंडळ अध्यक्ष शोभाताई तेली, डॉक्टर शांतीलालजी तेली, नरेंद्र पाटील, विनोद महाजन, वसंत गीते, बंटी राठोड, पवन पवार प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
रामभाऊ जाधव, पिंपळगाव हरेश्वर. मी उमेद अभियाना अंतर्गत बँक सखी म्हणून कार्यरत आहे. मी माझ्या बचत गटाकडनं माझ्या महिलांना मुख्यमंत्री साहेबांनी, शासनाने आम्हाला एक कोटी एकवीस लाखाचे लोन या महिन्यात दिले. त्याच्या मागीलही आमच्या महिलांनी लोन घेतलेलं आहे. आम्हाला आर एफ भेटतो अनुदानाकडनं, अनुदान म्हणून आर एफ भेटतो पंधरा हजार रुपये, तो शासनाकडनं मिळतो, तो आम्हाला वापर म्हणून करावा लागतो. त्याच्यानंतर आम्हाला शासनाने लाडकी बहीण ही योजना प प्रत्येक महिलेला दरमहा दीड हजार रुपये मिळतात. त्या महिलेने त्यांचा उपजीविका चालू केलेला आहे कर्जामार्फत किंवा बचत गटातून. आता लाडक्या बहिणीचा त्यांना हप्ता भरण्याला सुद्धा थोडंफार प्रोत्साहन मिळतं आहे आणि त्या महिलांनी स्वतःच्या उपजीविका चालू केल्या आहे. कोणी दूध डेअरी वगैरे, कोणी रक्षाबंधनच्या त्या राख्या बनवणे.
आमच्या आता बोलू का?
आता बोला. हां.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. सगळ्या लाडक्या बहिणींतर्फे तुम्हाला रक्षाबंधन निमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि गटप्रवर्तक व आशांचे तुम्ही पाच पाच हजार रुपये वाढवले, त्याबद्दल पण धन्यवाद. तुम्ही एस टी बस बस बसचं भाडं अर्ध केलं, सगळ्या महिलांना त्याचा रेग्युलर फायदा होत आहे भरपूर, त्याबद्दल सुद्धा तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आम्ही एक राखी तुम्हाला एक प्रेमाचा धागा म्हणून पाठवत आहे, ती स्वीकार करावी एवढी विनंती.
मुख्यमंत्री साहेब नमस्कार. आम्ही आम्हाला महिलांना सक्षमीकरण केलं. आम्ही महिलांना सक्षमीकरण देऊन सण आम्ही बँक कर्ज लोन ह्या आमच्या महिलांना थेट पोचवलं आम्ही आणि महिलांना घरोघर जाऊन सण सक्षमीकरण केलं आणि त्यांना बचत गटामधून बचत गटामधून आम्ही भरपूर कोटीने लक्षाने आम्ही पैसे वाटप करत आहोत. लोन कर्ज देऊन सण आमच्या महिलांना खूप सवलती मिळाल्या. तुम तुम्ही तुम्ही आम्हाला खूप सवलती दिल्या, सक्षम केल्या, महिला सक्षम केल्या. आणि उद्योगाविषयी लखपती महिला, लखपती ह्या आमच्या दिद्या बनवल्या, त्यांना भरपूर धंदा व्यवसायासाठी कर्ज दिले, त्याबद्दल आम्ही आभारी आहे तुमचे. आणि तुम्हाला आम्ही रक्षाबंधन निमित्त आम्ही तुम्हाला राखी एक राखी पाठवत आहोत.
धन्यवाद.
चला आपण बाहेर फोटो.
धन्यवाद मुख्यमंत्री सर, तुम्ही आम्हाला सगळ्या महिलांना, महाराष्ट्रातील सर्व महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व तसेच बसमध्ये मुख्यमंत्री पन्नास टक्के आरक्षण दिलं आहे तिकीटमध्ये, म्हणून महाराष्ट्राच्या वतीने सर्व महिलांकडून तुम्हाला धन्यवाद करते.
सेविका मदतनीस ताई, तसेच आमचे सुपरवायझर मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे आयोजन हे देवाभाऊंना राखी रक्षाबंधन निमित्त आपण राखी पाठवणार आहे, त्याच्यानिमित्त आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच त्यांनी आपल्याला अनेक का फायदे दिलेत, जसं लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना, परत यस बसमध्ये पन्नास टक्के भाडे. मी दुसरा कोणता लाभ घेऊ ना घेऊ, पण बसचा लाभ घेते. त्याच्यामुळे त्यांनी आपल्यासाठी खूप केलं आहे आणि असेच ते करत राहोत, म्हणून त्यांच्यासाठी मी प्रार्थना पण करते की ते असेच निवडून येवोत आणि आमच्या सगळ्यांतर्फे त्यांच्यासाठी रक्षाबंधन निमित्त एक आम्ही राखी पाठवतोय, त्यांनी ती स्वीकार करावी अशी मी त्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
आता तुम्ही पाकिट आमच्याजवळ गोळा करून घ्या.
वहिनी, तुम्ही पण बोला दोन शब्द आणि
आणि त्याचे पैसे आभार.
मग बोलावं लागेल.